मालेगाव तालुक्यातील कळवाडी व झोडगे परिसरातील शिताने, रोंजाणे, खलाणे, म्हालणगाव, चिखलओहोळ, गिगाव, बोधे, दहिवाळ, रोजे, शेंदुर्णी, नाळे, देवारपाडे, साजवाळ, पाडळदे, सायतरपाडे, देवगट, दापुरे, शेरूळ, हिसवाळ, कळवाडी, साकूर, नरडाणे, चिंचगव्हाण, उंबरदे व झोडगे परिसरातील खडकी, कंधाणे, अस्ताने, सायने, मानकी, दहीकुटे या सर्वच गावांमध्ये अतिवृष्टी झाली आहे व यातील काही गावांमध्ये ढगफुटी सदृश्य परिस्थितीसारखा पाऊस झाला आहे. बाजरी व मका पीक भुईसपाट झाले आहे. कपाशी उपळल्यामुळे उन्मळून पडून जागीच मरण पावते. कांदा लागवडीस वापसा नसल्याने हिरवे उळे पिवळे पडून सडतंय. ज्यांची लागवड झाली त्यांची ऐंशी ते नव्वद टक्के भाग हा पाण्यात वाहून गेला आहे. कडधान्य पीक अतिरिक्त पावसाने जागीच सडून गेलंय. या गंभीर परिस्थितीत पर्जन्यमापक केंद्र सुस्थितीत आहेत की नाही त्यांची चौकशी करावी. पीक विमा कंपनी प्रतिनिधींना शेतकऱ्यांच्या संपर्कात राहण्यासाठी आदेश देण्यात यावे. गावपातळीवर तलाठी, कृषी सहाय्यक व इतर महसूल यंत्रणेला त्वरित सरसकट पंचनामे करण्याचे आदेश देण्यात यावे.
जय जवान, जय जवान, भारत माता की वंदे.
या गंभीर परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन आपण स्वतः पाहणी दौरा करून शेतकऱ्यांना धीर देऊन शासन दरबारी संबंधित परिसरातील शेतकऱ्यांच्या कथा व्यथा मांडून त्यांना योग्य ती मदत मिळवून द्यावी अशी तहसीलदार व तालुका कृषी अधिकारी यांनी बाळमाता मित्र मंडळ, किसान युवा क्रांती संघटना व भारतीय राष्ट्र निर्माण समिती यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. या प्रसंगी दहिवाळ बोधे ग्रामपंचायत सदस्य प्राध्यापक हिरालाल हिरालाल नरवाडे, माजी सभापती सुधीर चव्हाण, भारत राष्ट्र निर्माण समितीचे अनिल जाधव, किसान युवा क्रांती संघटनेचे तालुका अध्यक्ष गोरख निकम, दिलीप बच्छाव, संदीप दिघे, रवींद्र भोईटे, अतुल देसले, बहादूर रकटे, विनोद शेंडगे, प्रदीप मोरे, डॉक्टर दीपक सूर्यवंशी, अमृत कळमकर, सीताराम पवार, त्र्यंबक पवार, सतीश भांबरे, उत्तम वेताळ, दिलीप बच्छाव, समीर आव्हाड, उमेश घुगे, समाधान कराड इत्यादी जण उपस्थित होते.
आज मालेगाव तालुक्याचे सन्माननीय तहसीलदार साहेब, माननीय प्रांत साहेब यांना संयुक्त निवेदन देण्यासाठी आम्ही आलो होतो. आमच्या निवेदनाचा आशय असा होता की आमच्या मालेगाव तालुक्यातील पूर्व भागात असलेला कळवाडी गट आणि या कळवाडी गटातील एकूण चोवीस गावं, या चोवीस गावांमध्ये गेल्या आठवड्यापासून सातत्याचा सत्तर मिलीमीटरच्या आसपास जे आमचं सायनी महसूल मंडळातील पर्जन्यमापक आहे त्यावर नोंद झालेली आहे. इतकी अतिवृष्टी असताना सर्व शेतकऱ्यांची मका, त्याचप्रमाणे बाजरी, त्याच्यानंतर तुमचे कांद्याचं रोप, कपाशी हे सर्वचे सर्व अक्षरशः गुडघ्या एवढ्या पाण्यात आठ दिवसापासून पिकं थांबलेली आहेत, ती पिवळी पडलीत, मका बाजरी भुई सपाट झालेली आहे. असं असतानाही तालुक्याची महसूल यंत्रणा सन्माननीय तहसीलदार साहेब, प्रांत साहेब यांनी कुठल्याही प्रकारची व्हिजिट दिलेली नाही. तर सदर विषय त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी व या शेतकऱ्यांना कमीत कमी एक तुम्ही धीर द्यावा, यांच्या कथा व्यथांना तुम्ही वाचा फोडावी, या संदर्भात आम्ही सर्व गावातील चोवीस शेत चोवीस गावातील सर्व शेतकरी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो होतो. आणि निवेदनाचा आशय आम्ही असा सांगितला की त्वरित सन्माननीय तहसीलदार साहेब, प्रांत साहेब यांनी सदर स्पॉटवर पंचनामे करण्यासाठी पाणी दौऱ्यासाठी स्वतः यावं, कर्मचाऱ्यांना प्रतिनिधी म्हणून पाठवू नये, परिस्थिती गांभीर्याने लक्षात घ्यावी. आणि विषय न क्रमांक दोन की मागच्या वर्षी पीक विम्याचा लाभ आम्हा शेतकऱ्यांना मिळाला नाही आणि या वर्षी पण पीक विमा कंपनीच्या नियमानुसार बहात्तर तासाच्या आत कंप्लेंट क्लेम करावा लागतो, परंतु हा क्लेम दाखल करण्यासाठी पीक विमा कंपनीचे फोन रिसीव्ह होत नाही, कॉल रिसीव्ह होत नाही, त्या पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधींशी आमचा संपर्क होत नाही. जर बहात्तर तासाच्या आत जर आमचा संपर्क नाही झाला तर ते पीक विमा इनव्हॅलिड ठरवतात. या उद्देशाचा मुद्दा क्रमांक दोन आम्ही त्यांच्या लक्षात आणून दिला. आणि येणाऱ्या काळात एवढ्या दोन ते तीन दिवसात संबंधित प्रशासनाची जर या ठिकाणी व्हिजिट झाली नाही तर आम्ही मोठ्या स्वरूपात माननीय तहसीलदार साहेबांच्या दारात येऊन बसू. कारण असंही आमनं गरगळीच राहणं, वावरमा पाणीशे, बसाले जागा नाही, तर म्हणून हाच आशय घेऊन आम्ही साहेबांच्या इथं बिराड टाकण्याशिवाय राहणार नाही. आणि कृपया प्रशासनाने आमच्या अंतःकरणा पाहू नये किंवा आम्ही अडचणी देत आमची भूमिका समजून घ्यावी, हाच मुद्दा आम्ही या ठिकाणी घेऊन आलो.
माळमाथा भागामध्ये, पूर्व भागामध्ये पाऊस चालू आहे आणि जे नाल्याकाठी जमिनी आहेत त्या बऱ्याचशा जमिनी या पाण्यात गेलेल्या आहेत. बऱ्याचशा जमिनी कपाशी ह्या आडव्या पडलेल्या आहेत, कपाशी ह्या पिवळ्या पडायला लागल्या, कांद्याचं रोप लावणीवर आलेलं आहे, कांदासुद्धा रोप सडल्या स सडल्यासारखं झालेलं आहे. आज शेतकरी हा सगळा याच्यावर आलेला आहे, तर शेतकऱ्याचा आज कोण कैवारीच नाही आहे आणि शासन तर नाही जे पण जे शासन अधिकारी आहे ते सुद्धा आज येत नाही, दखल घेत नाही. तर शासनाच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी त्वरित पंचनामा करावा आणि सदर
या बाबा या.
पाणी जास्त राहिलं ना शेतकऱ्याला त्वरित
जमिनीला पाहणी करावा एवढी आम्ही विनंती करतो.
तो एक मुद्दा राहून गेला.
या नरवाडे सरांनी जो हा जो कार्यक्रम आयोजित केला भारत राष्ट्र समितीतर्फे आमचा सर्वप्रथम साहेबांना व हे जे माळमाते जे प्रश्न आहे या प्रश्नांना आमचा जाहीर पाठिंबा आहे व साहेबांना, तहसीलदार साहेबांना आमची विनंती आहे, शेतकरी राजाला त्वरित ही जी मदत आहे त्यांनी लवकरात लवकर करावी, नाहीतर नरवाडे सरांनी सुचवल्याप्रमाणे आम्ही त्यांच्या दारात येऊन या ठिकाणी बसू. जय हिंद, जय किसान.
जय जवान.